जय महाराष्ट्र माझ्या शेतकरी बांधवांनो. बांधवांनो, तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट घेऊन आलेलो आहे. सरकार देत आहे तुम्हाला पन्नास टक्के अनुदानावर ताडपत्री. ताडपत्रीसाठी तुम्हाला काय काय करावे लागणार आहे ते व्यवस्थित तुम्ही या व्हिडिओत तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. ताडपत्रीसाठी मिळणार पन्नास टक्के अनुदान, तर कशा पद्धतीने हे अनुदान मिळणार व कोण कोण पात्र असेल व कोणकोणते कागदपत्र तुम्हाला लागणार आहे ही संपूर्ण माहिती तुम्हाला पुढीलप्रमाणे दिलेली आहे. चला तर आपण बघून घेऊ पात्रता कोण आहे. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा व शेतकरी असावा. बँक खाते आधार कार्डशी लिंक असावे. नावावर शेतजमीन असावी. एस सी एस टी महिलांना व दिव्यांग शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य महाराष्ट्र सरकारकडून देण्यात येणार आहे. आधी लाभ घेतलेले पुन्हा अर्ज करण्यास पात्र नाही. अधिकृत विक्रेत्याकडून ताडपत्री खरेदी व पक्के बिल आणा, त्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. आता त्यासाठी लागणारे आवश्यक डॉक्युमेंट, शेतकऱ्यांचे ओळखपत्र म्हणजे तुम्हाला फार्मर I D द्यायची आहे, आधार कार्ड, त्यानंतर जात प्रमाणपत्र असेल तर एस सी एस टी तुम्हाला द्यायची आहे, आवश्यक आहे. अपंगत्व प्रमाणपत्र, अपंगत्व असल्यास U D I D card तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर तुमचे बँक अकाउंटचं पासबुक तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला द्यायचा आहे, तोही पक्का उत्पन्न तुम्हाला द्यायचा आहे. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्ज प्रक्रिया पात्र शेतकऱ्यांनी W W MahaDBT maharashtra government in या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटवर नोंदणी करावी, तालुका कृषी अधिकारी कार्यालयात अर्ज करावा व त्यानंतर काहीच दिवसात तुम्हाला तुमचे ताडपत्रीचे पैसे म्हणजे रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये जमा होईल. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तुमच्या भावाला सपोर्ट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.